मालेगाव मालेगाव न्यायालयाच्या आवारात नागरिक संतप्त प्रतिक्रिया करत या आवारात मोठ्या प्रमाणात घुसले आणि त्यांची मागणी होती की आरोपीला आमच्या हातात द्या, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आमच्या समोर झाली पाहिजे अशा पद्धतीचं. आणि इतका विलंब त्यांना सर आपण इथे मालेगाव बार असोसिएशनचे सर्व वकील उपाध्यक्ष वगैरे आपल्या सोबत आहेत, जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून काय काय म्हणणं आहे त्यांचं, काय म्हणाल आपण. या जो नागरिकांचा जो आक्रोश होता, जी संतप्त प्रतिक्रिया आहे,
नागरिकांचा आक्रोश आपण समजू शकतो, परंतु न्यायदेवतेवर विश्वास ठेवा, निश्चितच अपराधाला फाशी होईल अशा प्रकारची सगळी यंत्रणा या ठिकाणी कार्यान्वित झालेली आहे. मालेगाव वकील संघाने अतिशय स्तुत्य असा निर्णय यापूर्वीच घेतलेला आहे आणि तो निर्णय घेत असताना आरोपीला कोणत्याही प्रकारे बचाव होईल अशा प्रकारचं वकीलपत्र देखील दाखल केलेलं नाही आहे. शिवाय यावर मालेगाव वकील संघाच्या सदस्यांनी मूळ फिर्यादीतर्फे म्हणजे पीडितेतर्फे स्वतःहून वकीलपत्र दाखल करून पीडितेला कसा जलद आणि लवकर न्याय मिळेल या पद्धतीने सगळे प्रयत्नशील आहोत. मालेगाव वकील संघ यापूर्वी देखील नेहमीच सक्रिय राहिलेला आहे आणि मालेगाव वकील संघाने यापूर्वी वारंवार अशा प्रकारे ज्या काही दुर्दैवी घटना घडल्यात त्या घटना घडल्यानंतर मालेगाव वकील संघ हा नेहमीच पीडितांच्या बाजूने राहिलेला आहे. आपण माझी एक पुन्हा विनंती असेल रोष जे करणारी जनता आहे त्यांना की आपण एकदा न्यायदेवतेवर विश्वास ठेवा, निश्चितच पीडितेवर अन्याय होणार नाही. अशाच प्रकारे संपूर्ण कार्यप्रणाली अवलंबून आहे, तशाच प्रकारे तपास देखील आहे.
नागरिकांचं म्हणणं असं आहे की एवढा विलंब आता आम्हाला सहन होत नाही, एवढा विलंब नको आणि हे वारंवार असं होते, अनेक घटना अशा झालेल्या आहेत त्याच्यात आरोपी मुक्त सुटलेले आहेत. तर या हे जे लॉज आहेत, हे जे काही कायदे आहेत याच्यामध्ये बदल होणं खूप अत्यावश्यक असं वाटतं का आपल्याला एक वकील म्हणून?
हो, निश्चितच तुमचं म्हणणं योग्य आहे, परंतु आत्ताच मान्य सन्मान्य नामदार दादाभाऊ भुसे यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि फास्टट्रॅक कोर्टाची मागणी केलेली आहे. शिवाय उत्कृष्ट असा महाराष्ट्रातील वकील पीडितेच्या बाजूने दिला जाईल आणि निश्चित न्याय दिला जाईल आणि हा लवकरात लवकर खटला दोन महिन्याच्या आत निकाली काढून अपराध्याला फाशी होईल अशाच प्रकारे कार्यान्वित होणार आहे.
वकील साहेब, माझा प्रश्न असा आहे की कायद्यात बदल होणं आवश्यक आहे का? आता अनेक नागरिकांच्या अशा असा विश्वास त्यांचा उडत चाललेला आहे. ते म्हणतात की प्रत्येक वेळेला आपण बघतो की हा आरोपी, काही आरोपी असे सुटून जातात किंवा खूप विलंब होतो आणि या मुलीची तर राख रांगोळी लगेचच झालेली आहे, परंतु आरोपी अजूनही सरकारच्या पैशावर तो जेलमध्ये त्या रोट्या खातोय, सगळं काही करतोय, त्याचं हे चाललेलं आहे. तर एवढा विलंब असा न होता काहीतरी असा कठोर कायदा आला पाहिजे का, का याच्यापुढे कोणाची अशी हिंमत होणार नाही, असा वचक बसेल अशा प्रकारचा कायदा आमला आणला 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 पाहिजे का आणि यासाठी बार असोसिएशन काय करणार आहे?
निश्चितच कायद्यात बदल झाला पाहिजे ही मागणी आपली योग्य आहे, परंतु घटनेने जे काही अधिकार प्रदान केलेले आहेत त्या घटनेनुसार आपण या ठिकाणी न्यायप्रणाली ही न्यायदेवता वागत असते, चालत असते. निश्चितच कोणत्याही अपराध्याला अभय दिलं जाणार नाही अशाच प्रकारे कायदे देखील आहेत, परंतु त्यात देखील काही प्रमाणात सुधारणा करण्याची जर गरज असेल तर निश्चितच आपण हा विषय मालेगाव वकील संघामार्फत मार्गी लावण्याचा निश्चित प्रयत्न करू.
ठीक, आपण बघितलं की वकिलांनी त्यांची भूमिका सांगितलं की त्यांनी असं म्हटलं की न्यायदेवतेवर विश्वास ठेवा, नक्कीच त्याला फाशी होईल, आरोपी सुटणार नाही, तरी सगळ्यांनी संयम ठेवावा आणि न्यायदेवतेवर विश्वास ठेवून न्यायदेवता आपली जी आहे त्या पद्धतीने ती कधीच कोणावर अन्याय करणार नाही, ती न्यायच करेल आणि त्याला फाशी देईल, अशा प्रकारची त्यांची भावना आहे. पण त्याचबरोबर कायद्यात बदल होणं आवश्यक आहे हे सुद्धा त्यांनी नमूद केलं आहे आणि त्यासाठी मालेगाव बार असोसिएशन हे संबंधित वरिष्ठांना, हायकोर्टाला वगैरे अशा प्रकारचे हे काही पाठवतील त्यांच्याकडनं ठराव, अशी आशा ठेवतो. धन्यवाद. हरीश मारू, PrabandhBhumi, Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.